ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. Hotel night rider bar and orchestra Kongaon येथे महिला सिंगर ग्राहकांसोबत अंगविक्षेप करून बीभत्स वर्तन करताना मिळून आल्या. या प्रकरणी बार मॅनेजर, पुरुष वेटर, मालक आणि महिला सिंगर यांच्या विरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये तेरा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सत्तावीस जुलै रोजी रात्री सव्वा बारा वाजता hotel night rider bar and orchestra Kongaon येथे बारमध्ये हॉटेल मॅनेजर, वेटर, महिला सिंगर या ग्राहकांच्या मनोरंजनाकरता ऑर्केस्ट्रावरील संगीताच्या तालावर अश्लील नृत्य करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकला. यावेळी अश्लील हावभाव करत नृत्य सुरू असल्याचे दिसून आले व महिला सिंगर या अश्लील हावभाव करून ग्राहकांसोबत शारीरिक लगट करत असल्याचे समजले. पोलिसांनी महिला सिंगर, हॉटेल कर्मचारी व ग्राहक यांना ताब्यात घेतले. पनवेल तालुका पोलिसांनी सहा महिला सिंगर, तीन ग्राहक, हरीश विष्णू शेट्टी मॅनेजर, पुरुष वेटर, मालक यांच्यासह तेरा जणांवर गुन्हा दाखल केला आहे.